नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या खऱ्या शिवसेनेबाबतच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांनी सभापतींच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याचिकेत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे गटाकडे आमदारांची संख्या जास्त असून पक्षाच्या घटनेनुसार एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे खरे नेते असल्याचे सांगत सभापतींचा हा निर्णय चुकीचा असल्याचे म्हटले आहे. दरम्यान सभापतींच्या निर्णयानंतरच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले होते की, आम्ही लोकांशी लढू आणि लोकांमध्ये जाऊ. सभापतींनी दिलेला आदेश हा लोकशाहीचा खून असून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचाही अपमान असल्याचे ते म्हणाले. त्याचबरोबर राज्यपालांनी आपल्या पदाचा गैरवापर करून चुकीचे काम केले आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले होते. आता ही लढाई आम्ही पुढे लढणार असून सर्वोच्च न्यायालयावर आमचा पूर्ण विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालय जनतेला आणि शिवसेनेला पूर्ण न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही. नुकताच निर्णय देताना विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटालाच खरी शिवसेना मानली होती. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले, एवढंच नाही तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले, माझ्यासमोरील पुरावे आणि नोंदी पाहता प्रथमदर्शनी असे दिसून येते की सन 2013 आणि 2018 मध्ये कोणत्याही निवडणुका झाल्या नाहीत. तथापि सभापती या नात्याने मी कलम 10 अंतर्गत अधिकार क्षेत्राचा वापर करत आहे. शेड्यूलचे अधिकार क्षेत्र मर्यादित आहे आणि ते वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या ECIच्या नोंदीच्या पलीकडे जाऊ शकत नाही आणि म्हणूनच मी संबंधित नेतृत्व संरचना निश्चित करताना या पैलूचा विचार केला नाही, असं अध्यक्षांनी म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र शिवसेनेचा ठाकरे गट अध्यक्षांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेल्यानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.